भीषण अपघातात एक ठार, दोघे जखमी. बेलापूर श्रीरामपूर रस्त्यावर झालेल्या अपघातात सुमित विजय दळवी वय वर्ष बत्तीस राहणार श्रीरामपूर यांचा मृत्यू झाला आहे. दोघे गंभीर जखमी झाले आहेत. रात्री बारा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास जुन्या वडाच्या झाडाजवळ हा अपघात झाला. श्रीरामपुरातील पारिजात कोल्ड्रिंक्सचे चालक विजय दळवी यांचा मुलगा अमित दळवी यांचा विवाह दुपारी झाला. संध्याकाळनंतर पाहुणचार आटोपल्यानंतर सुमित दळवी व त्याचे दोन मित्र नातेवाईकांना भेटण्यासाठी बेलापूरकडे गेले होते. रात्री परत येत असताना त्यांची टाटा नेक्सॉन चारचाकी बेलापूर रोडवरील जुन्या वडाच्या झाडाजवळ आली असता वाहन चालकाचा ताबा सुटून गाडी दुभाजकातील लोखंडी खांबावर आदळली. धडक इतकी जोरदार होती की गाडीने दोन तीन पलट्या खाल्ल्या. लोखंडी खांबाचे तुकडे झाले तर गाडीचा इंजिनचा भाग रस्त्यावर पडला. सुमित दळवी यांचा जागीच मृत्यू झाला तर इतर दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना प्रथम साखर कामगार रुग्णालयात तर नंतर पुढील उपचारासाठी लोणी येथे हलवण्यात आले. दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान सोळंके यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत.